नमस्कार, Tisara Dola News मध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी सांगली संस्थानाच्या गणरायाचे आशीर्वाद घेऊन थेट निष्ठावंत कार्यकर्ते सुजितदादा राऊत यांच्या घरी गणरायाची सपत्नीक प्रतिष्ठापना केली. याप्रसंगी पालकमंत्री दादा इतके समरस झाले होते की राऊत कुटुंबीय भारावून गेले होते. यावेळी त्यांनी सांगली जिल्ह्यातील तमाम गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. यावेळी आमदार सुधीरदादा गाडगीळ, सुनंदाताई राऊत, स्वातीताई शिंदे, उत्तम साखळकर, विश्वास माने, दिनकर दळवी, अहमद मुल्ला, अशोक चव्हाण, सूर्यकांत राऊत तसेच मंडळांचे कार्यकर्ते, राऊत कुटुंबीय मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सगळी घरचीच आहेत बघा आमची.
पप्पा हात लावतो.
काय उद्योग करतो?
नंतर कोल्हापूरला आता दिव्या प्युअर व्हेज लागतं की आणि एकूण 250 पदार्थ हे झाले.
स्कॉलरशिप त्यांची पेन्शन. त्याप्रमाणे संस्थांच्या गणपतीच्या ठिकाणी आरती झाली, राहीसाहेबांबरोबर प्रसाद झाला आणि आता यांच्या घरी आम्ही गणपतीच्या दर्शनासाठी आलो. मी सगळ्यांना आवाहन करेन की 11 दिवस आणि घरगुती गणपती 1.5 दिवस, 5 दिवस, 7 दिवस, ज्यांच्या घरी गौरी आहेत तिथे गौरी पूजन, हे सगळं खूप आनंदाच्या वातावरणात पार पडावं, कारण हा समाधान देणारा सण आहे. राज्याने सुद्धा यावेळेला गणेशोत्सव हा राज्याचा सण मानला, राज्याचा उत्सव मानला.
आज गणेशोत्सवाच्या निमित्त आमच्या भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते व सांगलीचे पालकमंत्री यांनी कालच निरोप पाठवला होता संध्याकाळी उशिरा की ते स्वतः पहिला गणेशाचं आपल्या सांगलीचे आराध्य दैवत गणेश गणपती मंदिर इथं जाऊन एका कार्यकर्त्याच्या घरी मी सदिच्छा भेट देणार आहे असा निरोप आला होता. आमदार सुधीरदादा यांनी लगेच मला फोन आला की अशी अशी भेट पालकमंत्री देणार आहेत. मग कारण संध्याकाळपासूनच आम्ही फक्त काय जास्त लोकांना न सांगता आज उत्साहाचा सण असल्यामुळं गल्लीतल्या ज्येष्ठ माणसांना व आमच्या संस्थेच्या कार्यकर्त्यांना, मंडळाच्या कार्यकर्त्यांना निरोप दिला. सर्वांनी काही सकाळी एकदम 8, 8:15चं लवकरच टायमिंग होतं गणेशोत्सवाच्या वेळेला, तरी पण भरभरून सगळी गल्लीतली ज्येष्ठ नागरिक, महिला व मंडळाचे कार्यकर्ते हे लवकर जमून दादांच्या स्वागताची तयारी केली. दादा चंद्रकांत दादा सुद्धा घरी येऊन आमच्या कौटुंबिक भेट जणू वाटेल आम्हाला, असं राजकीय भेट तर अजिबातच वाटली नाही. स्वतः विथ फॅमिली आले होते ते त्यांच्या मंडळींना घेऊन व आमच्या घरी सुद्धा सर्व महिलांच्या, बाल धारकांचे, मुलांचे सगळ्यांची ओळख करून सर्वांना भेटून व प्रसाद गणेशोत्सवाला स्थापना करून गणपती मूर्तीची आरती करून दादा गेलेले आहेत. त्यामुळे आत्ता गल्लीमध्ये तर आमच्या पालकमंत्री येऊन गेल्यामुळे उत्साहाचं वातावरण या गणेशोत्सवामध्ये निर्माण झालेलं आहे.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.